मोगॅम्बो खुश हुआ. आता हा डायलॉग माहीत नसेल असा एकही सिनेमा प्रेमी नसेल. बॉलिवूडचा असा एक वर्सेटाईल अभिनेता ज्याने प्रत्येक चित्रपटातील नायकाला आपल्या खलनायक भूमिकेने चितपट केले, ते कलाकार म्हणजे बॉलिवूडचे ग्रेटेस्ट खलनायक Amrish Puri. त्यांच्या बऱ्याच भूमिका प्रचंड गाजल्या. हिंदीमध्ये आपल्या लुक्स आणि अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावणारे Amrish Puri यांचं मराठीशी खास आणि पर्सनल कनेक्शन सुद्धा आहे. काय आहे ते नातं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, Kalakruti Media मध्ये तुमचं स्वागत आहे. Amrish Puri यांचा जन्म बावीस जून एकोणीसशे बत्तीस ला लाहोर म्हणजेच आजच्या पाकिस्तानमध्ये झाला. अमरीश यांच्या घरातच कला आणि अभिनय होता. त्यांचे दोन मोठे भाऊ चमनपुरी आणि मदनपुरी दोघेही अभिनेते होते. मासूम, चोर मचाए शोर, हावडा ब्रिज या चित्रपटांमध्ये चमनपुरी यांनी कामं केली होती. तर त्यांचे दुसरे बंधू मदनपुरी यांनी गद्दार, कालीचरण, एलान, बेनाम या चित्रपटांमध्ये अमिताभ बच्चन, विनोद खन्ना, प्राण अशा दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन देखील शेअर केली होती. खरं तर मुंबईला हिरो बनण्याचं स्वप्न पाहून आलेले Amrish Puri बॉलिवूडचे बेस्ट खलनायक बनले. पण दोन्ही भावांचे पाय बॉलिवूडमध्ये खोलवर रुतले असूनही अमरीश यांचा बॉलिवूडमधला प्रवास काही सोपा नव्हता. पहिल्याच स्क्रीन टेस्टमध्ये अमरीश अपयशी ठरले आणि आता आपल्याला अभिनय काही जमणार नाही असा विचार करत त्यांनी एम्प्लॉई टेस्ट इन्शुरन्स कॉर्पोरेशन कंपनीत नोकरी देखील सुरू केली होती. आपल्या वडिलांबद्दल एका मुलाखतीमध्ये सांगताना अमरीश यांचा मुलगा राजीव पुरी म्हणाला होता की पप्पांना बऱ्याच निर्मात्यांनी, मेकर्सनी तुमचा हिरोचा नाही तर विलनचा चेहरा आहे असं सांगितलं होतं. ते ऐकून अमरीश यांना वाईट नक्कीच वाटलं, पण कालांतराने तीच कॉम्प्लिमेंट समजून अख्ख्या भारतीय चित्रपटसृष्टीला त्यांनी हलवून टाकलं. पन्नास साठच्या दशकात चित्रपटात काम करणं म्हणजे हा माणूस बेकार आहे याच नजरेने पाहिलं जात होतं. शिवाय चित्रपटाचा व्यवसाय हा हलक्या दर्जाचा आहे असाच सगळ्यांचा समज होता. बरं, आजही चित्रपट व्यवसायाचा आवाका वाढला असला तरीही शाश्वती नाही बरं का. तर चित्रपटात काम करणं म्हणजे बेकारी आणि याचमुळे अमरीश यांच्या वडिलांचं आपल्या मुलांनी इंडस्ट्रीत जाऊ नये असं ठाम मत होतं. त्यांच्या नकाराला विरोध करत अमरीश यांचे दोन्ही भाऊ चित्रपटात घुसलेच आणि स्थिरावले देखील. मग काय, आपलाही मार्ग मोकळा झालाय हे त्यांना दिसलं आणि अमरीश यांनी इंडस्ट्रीची गाडी पकडलीच. अमरीश यांनी एकोणीसशे एकसष्ट मध्ये रंगभूमीवरून आपल्या अभिनयाची सुरुवात केली होती. बरं, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल की एक पंजाबचा मुलगा मुंबईत हिरो बनण्यासाठी आला होता आणि त्याने चक्क हिंदी नाही तर मराठी चित्रपटातून पहिली भूमिका साकारली होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या शांतता कोर्ट चालू आहे या चित्रपटात अमरीश पुरींनी रेल्वे डब्यात गाणं गाणाऱ्या एका अंध व्यक्तीची भूमिका साकारली होती. त्यामुळे अमरीश पुरींना पहिला ब्रेक हा मराठी चित्रपटातून मिळाला आणि इथूनच त्यांच्या अभिनयाचा श्रीगणेशा झाला.
रंगभूमी हीच आपली कर्मभूमी असं समजणारे Amrish Puri विजय तेंडुलकर यांना नाटककारांचा राजा असं म्हणायचे. त्यामुळे मराठी कलेशी त्यांचं नातं फार पूर्वीपासूनच घट्ट होतं हे नक्कीच यातून दिसतं. त्यानंतर अमरीश यांना बॉलिवूडमधला पहिला ब्रेक हा वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी मिळाला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये रेशमा और शेरा या चित्रपटातून हिंदी सिनेसृष्टीत त्यांनी पदार्पण केलं. सुनील दत्त, अमिताभ बच्चन आणि वहिदा रेहमान यांच्या मुख्य भूमिका असलेला रेशमा और शेरा या चित्रपटात त्यांनी रहमान खान नावाच्या व्यक्तीचं पात्र साकारलं होतं. मग पुढे जागीर, राम लखन, जादूगर, नगीना, बेनाम बादशाह, शहनशाह, कमांडो, दिवाना, ऐतराज, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे अशा एकाहून एक दर्जेदार चित्रपटात त्यांनी कामं केली. तसेच जपान आणि भारताने एकत्रित प्रोड्यूस केलेला Ramayana the legend of Prince Rama या एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आलेल्या ॲनिमेटेड फिल्मच्या हिंदी डबमध्ये रावणाला Amrish Puri यांनी आवाज दिला होता. बरं, केवळ हिंदीच नाही तर त्यांनी हॉलिवूडमध्येही विलन साकारला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आलेल्या स्टीवन स्पिलबर्ग यांच्या Indiana Jones and the Temple of Doom या चित्रपटात त्यांनी मोला राम हा खलनायक केला होता. या भूमिकेच्या ऑडिशनसाठी अमरीश यांना अमेरिकेत बोलावलं होतं. पण मी अमेरिकेत येणार नाही, तुम्हाला ऑडिशन घ्यायची असेल तर भारतात या असं थेट अमरीश यांनी स्पिलबर्गला सांगितलं होतं. आधी तर अमरीश यांनी चित्रपटाला नकारच दिला होता, पण जेव्हा या चित्रपटात उत्कृष्ट टेक्नॉलॉजी वापरली आहे हे सांगितल्यावर अमरीश यांनी या चित्रपटाला होकार दिला होता. विशेष म्हणजे या भूमिकेसाठी त्यांनी पहिल्यांदा टक्कल केलं होतं आणि अभिनयाची बाब म्हणजे आपल्या भारतातील हा ग्रेट खलनायक चक्क स्पिलबर्ग यांचा सर्वात आवडत्या अभिनेत्यांपैकी एक होता. अमरीश यांनी या चित्रपटासोबतच रिचर्ड ॲटनबारो यांच्या गांधी चित्रपटात दादा अब्दुल्ला हाजी अदाब ही भूमिका साकारली होती. एकीकडे अभिनेता म्हणून मराठी चित्रपटांचं वाढतं प्रेम त्यांच्या वैयक्तिक जीवनातही आलंच. चित्रपटात आपलं काही होणार नाही असा समज करून अमरीश यांनी इन्शुरन्स कंपनीत नोकरी करण्यास सुरुवात केली होती आणि तिथेच एका मराठी मुलीशी त्यांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात आणि नंतर लग्नात झालं. त्यामुळे प्रोफेशनल आणि पर्सनल अशा दोन्ही आयुष्यात अमरीश यांची मराठीशी गाठ कायमच बांधली गेली. अमरीश यांची आणखी एक खासियत होती ती म्हणजे अभिनयासोबतच त्यांना हॅट्स म्हणजेच टोप्यांची फार आवड होती. असं सांगितलं जातं की त्यांच्याकडे दोनशे पेक्षा अधिक टोप्या होत्या ज्या जगभरातून त्यांनी आणल्या होत्या. काही चित्रपटांमध्ये त्यांनी हॅट्स घातल्याचं आपण पाहिलं आहेच आणि चित्रपटात टोपी घालायची असेल तर आपल्याच कलेक्शनमधील टोपी ते निवडत असत. चाळीस वर्षांपेक्षा अधिक काळ चित्रपटसृष्टी गाजवणारे Amrish Puri यांनी अनेक चित्रपटात कॅरेक्टर रोल्सही केले.
यामध्ये दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, मुझसे शादी करोगे, हलचल, चाची चारसो बीस, चोरी चोरी चुपके चुपके, लक्ष या सिनेमांचा उल्लेख करावाच लागेल. सत्तरच्या दशकात Amrish Puri यांनी निशांत, मंथन, भूमिका आणि आक्रोश या चित्रपटांमध्ये काम केलं. Amrish Puri यांना संगीत नाटक अकॅडमी अवॉर्ड, फिल्मफेअर राज्य पुरस्कार, सिंगापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा पुरस्कार असे बरेच अवॉर्ड्स प्रदान करण्यात आले होते. अमरीश यांनी केवळ हिंदीच नाही तर मराठी, कन्नड, पंजाबी, तमिळ चित्रपटसृष्टीतही काम केलं होतं. Amrish Puri यांनी त्यांच्या अभिनयातून खलनायकही कायम लक्षात राहू शकतो हे सिद्ध केलं. आजही त्यांच्या भूमिका आणि कलाकृती भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरल्या आहेत हे अभिमानास्पद नक्कीच आहे. Amrish Puri यांच्या कारकिर्दीला कलाकृती मीडियाचा सलाम. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.